या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
ब्राह्मण बिझनेस फोरम आयोजित पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी ब्रह्मऊर्जा दोन हजार पंचवीस उद्योग परिषद तीस नोव्हेंबर रोजी पार पडणार आहे, अशी माहिती आज पत्रकार परिषदेत देण्यात आली. पत्रकार भवनात झालेल्या या परिषदेत अध्यक्ष प्रसाद धर्माधिकारी, उपाध्यक्ष नरेंद्र जोशी, सचिव अजिंक्य देशपांडे, संयुक्त सचिव अभिजित कुलकर्णी, संतोष पंडित आदी पदाधिकारी उपस्थित होते. यंदाच्या परिषदेत तीनशेहून अधिक उद्योजकांचा सहभाग अपेक्षित असून बिझनेस नेटवर्किंग सेशन्स, मार्गदर्शनपर व्याख्याने आणि उत्कृष्ट उद्यमशीलता पुरस्कार दोन हजार पंचवीस आदींचं वितरण होणार आहे. क्रिकेट विश्लेषक सुनंदन लेले आणि जेनेरिक आधारचे युवा उद्योजक अर्जुन देशपांडे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. तीस नोव्हेंबर रोजी सकाळी साडेआठ ते सायंकाळी सहा या वेळेत होणाऱ्या परिषदेसाठी नावनोंदणी सुरू असून शुल्क दोन हजार रुपये निश्चित करण्यात आले आहे. उद्योजकांनी या संधीचा लाभ घ्यावा असं आवाहन आयोजकांनी केलं आहे.